ब्रँडेड कंपनीचे शूज, चप्पल आणि सँडल्स वाजवी दरात मिळण्याचं हक्काचं ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर संगमनेर. उत्कृष्ट क्वालिटीची एकवीस वर्षांची परंपरा असलेलं आपल्या हक्काचं ठिकाण. Skechers, Buckaroo, Abroz, Campus, Spark, Hoof, Lee Cooper, Red Chief, Woodland, Medifit, Kerry, Lancer, Frankie, Bata, Paragon अशा नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण. प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. नव्वद अकरा सत्याहत्तर एकाहत्तर अठ्ठावीस.
संगमनेर विधानसभेची निवडणूक सुरू झालेली आहे आणि या निवडणुकीमध्ये सध्या नवव्यांदा विधानसभेवर या मतदारसंघाचं आठ वेळा प्रतिनिधित्व करणारे माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात हे आपलं नवव्यांदा भविष्य आजमावणार आहेत आणि महायुतीकडून ऐनवेळी भाजपामध्ये असलेले अमोल खताळ यांना संगमनेरकडून शिवसेनेकडून उमेदवारी मिळाली आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता आपण, अ, संगमनेर बस स्थानकाजवळ आपण आलेलो आहोत. नागरिक आहेत, यांच्या ज्या मुलाखती आहेत, अ, त्यांना काय वाटतंय संगमनेर ब-, अ, नागरिकांना या मतदानाच्या रूपानं आपण त्यांच्या या, अ, भावना ज्या आहेत या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. आणि साधारणपणे या ठिकाणी जे, अ, संगमनेरमधले जे मतदार आहेत त्यांना काय वाटतंय आणि त्यांच्या काय प्रतिक्रिया आहे. आगामी वीस तारखेला येत्या दहा ते बारा दिवसावरती हे मतदान येऊन ठेपलेलं आहे आणि या नागरिकांच्या प्रतिक्रिया आपण घेण्याचा प्रयत्न करू. अ, चला माझ्यासोबत आपण काही नागरिकांच्या या ठिकाणी प्रतिक्रिया घेऊया. अ, साधारणतःपणे जी माणसं जी आहेत त्यांचा एकंदरीत संगमनेर मतदारसंघामध्ये जवळपास दोन लाख एकोणनव्वद हजार इतकं मतदारांची संख्या या ठिकाणी आहे आणि साधारणतःपणे अ, सकाळपासूनच या, अ, मतदानाला सुरुवात होणार आहे आणि संगमनेर तालुक्यातील नागरिक यंदा बाळासाहेब थोरात यांना नवव्यांदा, अ, या ठिकाणी पाठवतात का की महायुतीच्या जो उमेदवार आहे यांना लोकांचा कसा कल आहे हे आगामी चित्र आपल्याला तेवीस तारखेला जरी कळणार जरी असलं तरी आपण या संगमनेर श-, बस स्थानकावरती आहोत आणि नागरिकांच्या या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. बाबा, काय वाटतंय, निवडणुका सुरू झाल्या आहेत?
हा. आता आम्हाला काय एवढं समजत.
अहो, आता वर्ष गेलंय तुमचं राज.
बरोबर आहे का
बाळासाहेब थोरात उभे आहे, काय वाटतं त्यांच्या कामाविषयी?
नाही? काम चांगलं आहे.
काय काय विकास केलाय?
हा हा
काय काय विकास केलाय?
आता त्यांनी विकास आता हे म- तळ्याचं काम पाटाचं त्यांनीच केलेलं आहे, बरोबर आहे का नाही? का नाही? तो असं आहे बुवा.
काय काय अपेक्षा आहे अजून त्यांच्याकडून तुमच्या?
आता अपेक्षा काय, तो आता आपल्या संगमनेरमध्ये तो यायलाच पाहिजे.
काँग्रेसकडून बाळासाहेब थोरात आहे, भाजपकडून अमोल खताळ आहे. एक युवा मतदार म्हणून तुला काय वाटतंय?
युवा मतदार म्हणून आपल्याला चांगलं काम केलं पाहिजे, गरिबांना हे दिलं पाहिजे, गावोगावी खेडेगावाला पाणी दिलं पाहिजे.
आणि सध्या बाळासाहेब थोरात उभे आहेत, तुम्ही नांदस मारेगावचे आहे, काय वाटतं त्या भागाविषयी?
काय नाही, ते पाणी येईन आता आम्हाला, वैजापूरचं पाणी येणार आहे.
खुश आहात का तुम्ही?
खुश आहे, पण पाणी लवकरात लवकर आले पाहिजे, रस्ते सुधारले पाहिजे.
थोरातांविषयी काय वाटतं?
तर विषय चांगलाच आहे तसं बोलायला गेलं तर.
अं, युवकांकडून काय, म्हणजे या सरकारकडून काय अपेक्षा होत्या, काय त्या झाल्या नाही? शेतकरी म्हणून शेतकऱ्याचा पुत्र आहे तो.
शेतकऱ्यांना हमी भाव मिळाला पाहिजे, परत पोलीस भरतीमध्ये वाढ झाली पाहिजे, जास्तीत जास्त पोलीस भरती झाली पाहिजे.
आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगल्या पद्धतीने वाटचाल चालू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अ, सर्व धर्मियांना बरोबर घेऊन अ, नामदार साहेब काम करतायत. आणि इथली संगमनेर शहरातली बाजारपेठ आणि ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत त्या अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. आणि या विधानसभेमध्ये अ, नामदार अ, तो आपलं आमदार अ, बाळासाहेब थोरात साहेब यांना अ, हे प्रचंड मताने विजयी होतील अशा प्रकारची आशा व्यक्त करतो.
संगमनेर तालुक्यातील अं, त्यांची जी विविध कामं आहेत त्याविषयी काय वाटतं?
त्यांच्या आजपर्यंतच्या कार्यकालामध्ये अ, अनेक कामं झालेली आहेत आणि काही जे अपूर्ण आहेत ते येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ते त्यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण करण्याचा ते प्रयत्न करतील असा विश्वास आहे.
संगमनेर शहरातील ठळक त्यांची मोठी कामं सांगा बरं.
अ, संगमनेरमध्ये जो आपला हायवे आहे त्या तो हायवे झाल्यामुळे अ, जे अ, इतर अ, दळणवळणाच्या साधनाच्या माध्यमातून आणि प्रवासाच्या माध्यमातून अतिशय कमी अंतर झालं आणि लोकांची लवकर कामं होतात.
आणि ज्याप्रमाणे सरकारच्या आत्तापर्यंतचे धोरणं अंमलात पण आलेले आहेत आणि काय येतील याच्याबदली माझं काही दुमत नाही. पण ह्या वेळेला बहुतेक महाराष्ट्र सरकारमध्ये फडणवीस किंवा हे जे काही युतीचे उमेदवार आहेत यांनी निवडून द्यावा. आणि बरं, तुम्हाला काय प्रश्न विचारायचे?
काय वाटतं या सरकारविषयी, काय निवडून द्यावा?
निवडून म्हणजे त्यांनी अनेक योजना अनेक शेतकऱ्यांसाठी योजना राबवल्यात, महिलांसाठी राबवल्यात, घरकुल योजना राबवल्यात, पी एम किसान योजना राबवली, एस टीमध्ये ज्येष्ठ नागरिकांना तिकीट फ्री केले, दुसरी गोष्ट महिलांना अर्ध तिकीट फ्री केले. तर आणि काय पाहिजे या सरकारने आणि काय द्यायचं?
अमोल खताळ दुसरे कोण उभे आहेत?
हा अमोल खताळ आहे उमेद, ते जरी दुसरीकडून उभे असले तरी विरोधकच आहेत ते आणि विरोधक येतील अशी माझी खात्री आहे.
का बरं, का वाटतं असं?
नाही, असं वाटतं म्हणजे या सरकारचं धोरणच ते, कारण युतीमधले कार्यकर्ते आणि युतीचे उमेदवार निवडून यावं ही जनतेचीच इच्छा आहे.
आम्हाला बाळासाहेब थोरात.
का बरं?
आम्हाला तेच पाहिजे.
काय काय
काय नाही केली मी बरं.
त्यांच्या कामांविषयी बोला ना थोडं.
नाही नाही, काय म्हणे काय बा- ते बी बीजमध्ये काय नाही कधी महागाई वाढून तुझ्या लाडक्या बहिणीची पंधराशे दिले, इकडे डबल टिबल पैसे वाढत महागाईची. काय नाही कधी बीजेपी सरकारने काय बरं चांगलं फार.
बाळासाहेब थोरातांनी संगमनेरचा विकास केलाय, कसं कसं पाहता त्याकडे?
हो, केलाय केला, आमच्याकडे आमच्याकडे केलं नाही. आ- साहेबाचं काम चांगलंच आहे. साहेबाचं काम आहे चांगलं आहे.
सोनुशीमध्ये काय काय काम केले?
तुम्ही छोटी मोठी कामं कर साहेब, आता केली काही कामं इनकेने काय केली या- या बीजेपी आमच्या सरी यांनी काय आता खासदार आमच्या काँग्रेस आघाडी सरकारचंच आहे. ते याचं काही बीजेपी काही काम नाही.
काम नाही.
नाही.
संगमनेरमध्ये तुम्ही येत आहे, एवढ्या मोठ्या विकास कामं बघून काय वाटतंय?
हो हो, आम्हाला साहेबाचं काम चांगलं वाटतं. सरकार त्यांचं आहे म्हणून जा- सत्ता त्यांची म्हणून वाटतं नाही, पण काम साहेबाचं चांगलं आहे. सत्ता म्हणून युतीची आज, पण काम साहेबाचं चांगलं आहे.
विधानसभेची निवडणूक सुरू आहे, संगमनेरमधून बाळासाहेब थोरात आहे, अं, सेनेकडून अमोल खताळ आहे, काय वाटतंय तुम्हाला?
आम्हाला ते बाळासाहेब थोरातच जवळचा वाटतो.
का बरं?
आता ते आमचे इथले हे अं, आमच्या गावाला त्यांचंच हे महत्वाचं असं.
हा. बाळासाहेब थोरातांविषयी काय वाटतंय, तुमच्या काय भावना आहेत?
आता मस्त, आता ते ते जास्त त्याचं हे असतं तसं नाही काही बरं का.
काय काय विकास केलाय बाळासाहेब थोरातांनी?
कोण
तुम्ही तालुक्यात येत आहे, स्टँड बघतायत, इतर बिल्डिंगी बघतायत,
नाही, विकास काय आता त्याचं त्याने सुधरवलं त्याचं त्याचं गाव, आपलं काय बाकीचं काही नाही.
ग्रामीण भागातल्या तुमच्या गावात काय विकास कामं केलीत का?
आमच्या विकास गायला म्हणजे असा मोठमोठ्या माणसांचेच केलं त्यानं, गरिबाचं काही नाही केलं असं.
त्यांच्या कामावरती खुश आहात का?
आता खुश व्हावंच लागेल.
बाळासाहेब थोरात निवडून येतील.
का बरं?
त्यांचा आजपर्यंतचा जो चाळीस वर्षाचा कामाचा जो अ, तगादा आहे तो अतिशय चांगला आहे आणि संगमनेरचा कायापालट आर्थिक बाबतीत, शैक्षणिक बाबतीत, सहकाराच्या बाबतीत त्यांनी अतिशय उत्कृष्टपणे केलेला आहे.
त्यांनी अं, संगमनेरमध्ये केलेल्या विकास कामांवर काय सांगा?
त्यांचे विकास कामं अनेक आहे. आता मूळ म्हणजे संगमनेरचा पा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, संगमनेरचं स्टँड इतकं भव्य बांधून ठेवलेलं आहे. संगमनेरची महसूलची बिल्डिंग सुद्धा चांगली त्यांनी बांधून घेतलेली आहे. कोर्टाची इमारत त्यांनी चांगल्या पद्धतीने बांधून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे गावागावामध्ये अनेक अ, विकास कामांमध्ये त्यांनी निधी पुरवलेला आहे. आणखी बरेच इतरही कामं केलेली त्यांनी.
आता चाळीस वर्ष झाली त्यांनी काहीच केलं का आमच्याकडे काय सुधारलं? आम्ही याला आमचा भाग ड्राय भाग, पाणी गेलं तर आमच्या खालून गेलं पाणी, वरच्या आम्ही राहिलो वरच्या साईडला, पाण्याचा काय फायदा झाला नाही आम्हाला. त्याच्यामुळे काय आता ते आता लोक नाराज आहेत थोडे त्यांच्यावर, अशी गंमत बाकी नाही.
दुसरे पण अमोल खताळ उभे आहे, त्यांच्याविषयी काय वाटतं?
हा, अमोल खताळ, हा त्याच्यावर थोडे बरे खुश आहे लोक.
तो जुना म- म्हणजे त्याचा आजोबा मंत्री होता ना बीजे खताळ पाटील, त्याच्यामुळे त्यांना फायदा होईल बा, आजाचा फायदा होईल असा अंदाज आहे. मग काय सांगा, जनतेच्या मनावर आहे, जनता काय.
वाटतं काय तशी हवा आहे तशी हवाच राहणार.
काय हवा आहे?
हवा आहे काँग्रेसचीच हवा आहे.
कशी हवा आहे?
जोरात हवा आहे.
काय वाटतंय थोरातांविषयी?
काही प्रॉब्लेम नाही.
कामं कशी आहेत?
काम एकदम जोरात आहे.
काय सांगाल त्यांच्या कामाविषयी?
कामावर चांगलं, त्यांचं काम आहे चांगलं आहे. काय काय टेन्शन नाही.
काय काय केले कामं त्यांनी सांगाल?
हो, त्यांनी भरपूर कामं केले. बस स्टँड केलंय, स्टेडियम बांधलंय, परत अमरावती तिकडे सगळं सगळं सोय झालेली आहे. कॉलेज आहे सगळं आहे, Amrutvahini engineering college, dental college आहे, सगळं आहे.
दोन्ही उमेदवार चांगले आणि बाळासाहेब थोरातांचं काम चांगलं.
हा. काय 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 काम आहेत असं सांगाल का?
हा, रस्ते चांगले केले, बस स्टँड केलं, पोलीस स्टेशन केलं, सेतू कार्यालय केलं, अं, त्याच्यानंतर प्रांत ऑफिसचं काम केलं, पाईपलाईनचं काम केलं, परत पाट काढले.
तालुक्यातील जनता कोणाच्या पाठीमागे उभं राहील वाटतं?
हा,
तालुक्यातील जनता को- कोणाच्या पाठीमागे उभं राहील?
तालुक्यातील जनता बाळासाहेब थोरातांच्याच पाठीमागे राहील.
मारुती एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. सत्त्याण्णव तीस अठ्ठावन्न एकतीस चौऱ्याऐंशी आणि शहाऐंशी शून्य पाच शहाऐंशी शहाण्णव पंचवीस.